केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात 9,000 रुपये किमान पेन्शन महागाई भत्त्यासह लागू करण्याची मागणी. नाशिक जिल्हा EPS 95 pensioners federation बैठक आयटक कामगार केंद्र नाशिक येथे संस्थापक फेडरेशन अध्यक्ष व आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू दिसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीत राज्य सचिव DB Joshi यांनी राष्ट्रीय बैठकीची माहिती दिली. केंद्र सरकार EPS 95 पेन्शनरवर अन्याय करत आहे. 2014 पासून कोणतीही पेन्शनवाढ केलेली नाही, दिलेलं आश्वासन पाळलं नाही. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी दिल्लीत भव्य आंदोलन होणार आहे. त्यात नाशिक जिल्ह्यातील पेन्शनर सहभागी होण्याचा निर्णय घेण्यात आला व 29 जानेवारी 2025 रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात EPS पेन्शनर्सना 9,000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह लागू करावी व मोफत आरोग्य सुविधा द्यावी आदी मागण्या करण्यात येणार आहे. तरी नाशिक जिल्ह्यातील EPS 95 pensioners, ST सेवानिवृत्त, साखर कामगार, वीज कामगार, सहकारी संस्था कर्मचारी, औद्योगिक कामगार, HAL, मायको, विडी कामगार, जिल्हा बँक विकास सोसायटी आदी 162 आस्थापनातील सेवानिवृत्त कामगारांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन नाशिक जिल्हा फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष Ramesh Suryavanshi, Chetan Paner, Namdev Borade, Subhash Shelke, comrade VD Dhanwate, Shivaji Dhoble, Sahebrao Shivle, Ramesh Khapre, Krishna Shirsat, Bhausaheb Shinde, Shivram Rasal, Mamu Shaikh, Ramesh Padhye, Bhagirath Shinde, Uttam Adhav, Prakash Naik, Ramchandra Tile, Dhananjay Chatur, Madhukar Handge, KN Bagul, Chandrakant Jadhav, Arun Chavan, Pandurang Somvanshi, Ashok Jadhav, RT Deore, Pramod Deshpande, Prakash Tidke, Renuka Vanjari आदींना केला आहे.
देशामध्ये कामगार कष्टकऱ्यांना मिळणारी जी EPS 95ची पेन्शन आहे, याच्यावरती 2013 पासून केंद्र सरकार फसवणूक करत आहे. ज्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावरती 3,000 रुपये किमान पेन्शन करू, ते 2014ला दिलेलं आश्वासन पाळलं नाही. परंतु याचा त्यांना फटका 2024च्या 23च्या 24च्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचं असलेलं सरकार केंद्रातलं यांनी याचा विचार करावा आणि EPS 95च्या पेन्शनरांना 9,000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह द्यावी. या संदर्भात आम्ही आपल्या जिल्ह्यातले राजाभाऊ वाजे खासदार असतील, भास्कर बगरीजे असतील, शोभाताई बच्चाव असतील, या सर्व खासदारांना आम्ही निवेदन पण दिलेले आहेत. त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवावा असं आम्ही त्यांना आवाहनही केलेलं आहे. आणि आज धरणे आंदोलन करून अर्थसंकल्पामध्ये 9,000 रुपये पेन्शन महागाई भत्त्यासह लागू करा या मागणीसाठी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे.
नाशिक जिल्हा पेन्शन फेडरेशनचा कार्याध्यक्ष.
चेतनपणे आज 29 तारीख जिल्हाधिकारी कचेरीसमोर आम्ही पेन्शनच्या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
संपूर्ण देशामध्ये 73 लाखापेक्षा अधिक पेन्शनर्स, जे औद्योगिक कामगार आहेत, साखर कामगार आहेत, औद्योगिक कामगारामध्ये HL असेल, नायको असेल, त्याचबरोबर सहकारी संस्था काम करणारे कर्मचारी असतात, असे 162 आस्थापनामध्ये काम करणाऱ्या या सर्व लोकांना किमान पेन्शन फक्त 1,000 रुपये देऊन केंद्र सरकार थट्टा करत आहे.
या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे, दरमहा 9,000 रुपये पेन्शन मिळावी आणि त्यावर महागाई भत्ता मिळावा, त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधा मिळाव्या आणि अन्न सुरक्षेचा लाभ मिळावा. हा लढा आमचा गेल्या 12 वर्षापासून चालू आहे.
या संदर्भात गेले 12 वर्ष सातत्याने संघर्ष सुरू आहे.
सरकार याकडे लक्ष देत नाही. या संदर्भात आम्ही कालच येथील जे खासदार आहे राजाभाऊ वाजे यांना भेटून निवेदन दिलं आणि त्यांना आमचा जो प्रश्न आहे ते त्या अधिवेशन, बजेट अधिवेशनामध्ये संसदेमध्ये मांडायला सांगितलेलं आहे आणि त्यांनी ते कबूल केले.
सरकारी इतकी पेन्शन 9,000 रुपये महागाई भत्त्यासह लागू करावी यासाठीचा संघर्ष सुरू आहे. सरकारने आश्वासनं दिले, पूर्तता नाही. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याच्यावर निर्णय व्हावा आणि या EPS 95च्या सर्व पेन्शनरांना चांगले पेन्शन, 9,000 रुपये पेन्शन आणि अधिक महागाई भत्ता लागू करावा यासाठी संपूर्ण देशात आंदोलन होत आहे.
ते अग्रक्रमाने मांडणार आहे आणि या संदर्भात त्यांना बरीचशी कल्पना आलेली आहे, ते सर्व सहकार्य करणार आहे. या ठिकाणी परत एकदा मी आपल्या सर्वांचं, या सर्व आंदोलकांचा आभार मानतो आणि थांबतो.
शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात अतिशय तीव्र असं आंदोलन भविष्यामध्ये.
धन्यवाद.